महाराष्ट्र भारत या देशातलं अनेक बाबतीमध्ये आघाडीवर असलेलं राज्य. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा.
पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
महाराष्ट्र विठ्ठलाच्या भेटीसाठी आसुसलेल्या वारकऱ्यांचा. महाराष्ट्र भारताचं आर्थिक इंजिन महाराष्ट्र. महाराष्ट्र उद्योगप्रधान महाराष्ट्र. याच महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राचं त्याचमुळे देशाचंही अर्थकारण बोलायला मी येतो आहे तुमच्याबरोबर लवकरच. सबस्क्राईब करा.